क्रांतीची वड आई जवळ येऊन म्हणू लागली, बघा शेवटी सुद्धा ती तुम्हाला डोळे भरून पाहण्यासाठी डोळे उघडे ठेवून गेली आहे. द्वितीय सत्रामध्ये सर्वांना माझा नमस्कार. माझ्या कथेचे नाव आहे क्रांती एक धगधगती मशाल. संध्याकाळचे पाच वाजले होते. साधनाताई डोक्यावरचा पदर सावरत घरातून आत बाहेर करत होत्या. त्या घरातून डोक्यावरचा पदर सावरत सावरत दारात यायच्या आणि घराच्या दिशेने जो दूरहून रस्ता येतो त्या रस्त्याकडे असं पाहायचं आणि कोणी दिसलं नाही की पुन्हा नाराज होऊन मध्ये जायचे. असे त्यांचे चार पाच हेलपाटे झाले. अंगणामध्ये त्यांची सात आठ वर्षांची नावाप्रमाणेच सुंदर असलेली मुलगी रुपाली भांडे घासत होती, तर पाच सहा वर्षांची मुलगी चुनचुनीत दीपिका अंगण झाडत होती. संध्याकाळचा अंधार आपल्या आईच्या चेहऱ्यावर दाटत चाललेला आहे हे हेरून रुपाली भांडे घासत घासत आईला म्हणाली, अगं आई तू नको काळजी करू, ताई येईल एवढ्यात. त्यावेळेस साधनाताई उसने हसून म्हणाल्या, हो माहीत आहे ती येईल, पण क्रांतीने बारावीच्या परीक्षेसाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि आज बारावीच्या परीक्षेचा निकाल, त्यामुळे जरा काळजी वाटत आहे. असे म्हणून साधनाताईने एक औंढा गिळला आणि तेवढ्यात त्यांना घराच्या दिशेने दा येणाऱ्या रस्त्याकडे नजर टाकल्यावर धावत धावत कोणीतरी येताना दिसले. त्यांनी ओळखले आपली मुलगी क्रांतीच आहे. ती धावत धावत अंगणामध्ये आली. तिच्या हातामध्ये हार होता, एक पेढ्याचा बॉक्स होता आणि पळत पळत आल्यामुळे क्रांतीला दम लागलेला होता. ती म्हणाली, आई आई मी बारावीच्या परीक्षेत पहिली आली आहे, हे बघ संस्था चालकांनी माझा सत्कार केलेला आहे, बघ ना. साधनाताई ओट्यावरून खाली आल्या आणि लेकीला बिलगल्या. लेकीविषयीचा अभिमान, कौतुक त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या रूपाने टपटप पडून आपल्या क्रांतीला शुभेच्छा देत होता. तेवढ्यात रुपालीने भांडे घासायचे टाकले, दीपिकाने हातातला झाडू टाकला आणि दोघीही आपल्या बहिणीच्या भोवती जमा झाल्या. ताई ताई तू बारावीच्या परीक्षेत पहिली आली हो का ग ताई? बघू बघू पेढे कसले आहेत, बघू बघू हार कसा आहे. दोघी बहिणी आपल्या बहिणीच्या अवतीभोवती फिरू लागल्या. तेवढ्यात दिवसाची सुरुवात चहाच्या कपात दारू घेऊन करणारे क्रांतीचे वडील प्रदीपराव तेथे आले आणि त्यांनी आपल्या मुलीच्या हातातल्या पेढ्याचा बॉक्स पाहून म्हणाले, अरे वा, आज माय लेकींच्या प्रेमाचा सोहळा भलताच फुललाय. हा.
त्यावेळेस क्रांती म्हणाली, अहो बाबा, मी बारावीच्या परीक्षेत पहिली आली आहे, त्यामुळे माझा सत्कार केला आहे, हे बघा ना. आणि क्रांतीने थरथरत्या हाताने तो पेढ्याचा पुडा आपल्या वडिलांच्या समोर धरला. तेव्हा क्रांतीच्या वडिलांनी त्या पेढ्याकडे एक नजर टाकली, एक क्रांतीकडे नजर टाकली आणि म्हणाले, पोरीच्या हुशारीचं मला काय व्हावं, खावा तुम्हीच सगळे. असं म्हणून ते आपल्या खोलीकडे निघाले. पण क्रांती आपल्या वडिलांना समजावण्याचा केविलवाणा प्रयत्न करू लागली. ती पुन्हा पेढ्याचा पुडा घेऊन आपल्या वडिलांच्या मागं मागं खोलीमध्ये गेली आणि आपल्या वडिलांना पाहून म्हणाली, बाबा तुम्हाला माहितीये, उद्या तुम्हाला सुद्धा सत्कारासाठी माझ्या शाळेत बोलावलं आहे. तिथे तुमचा आणि आईचा दोघांचाही सत्कार होणार आहे, तेव्हा तुम्हाला खूप आनंद होईल. घ्या ना पेढा, घ्या ना बाबा. तेव्हा प्रदीपराव म्हणाले, माझ्या आयुष्यातला आनंद, सुख तेव्हाच गेलं जेव्हा तीन पोरींच्या पाठीवर झालेलं माझं पोरग देवाने नेलं आणि तुम्ही तुम्ही तीन पोरी माझ्या मुळावर राहिलात. असं म्हणून त्यांनी क्रांतीच्या हातातला पेढ्याचा पुडा खसकन हिसकटून घेतला आणि अंगणामध्ये भिरकावून दिला. तेवढ्यात साधनाताई गडबडीने घरामध्ये आल्या. त्यांना माहीत होतं की आता वडिलांच्या रागाचा पारा वाढला तर एखाद्या वेळेस क्रांतीला मार खावा लागणार. त्यांनी पटकन येऊन क्रांतीला जवळ घेतले आणि म्हणाल्या, जाऊ दे, जास्त काही बोलू नको बाबा. असं म्हणून त्या क्रांतीला घेऊन निघाल्या. पण क्रांती पुन्हा म्हणाली, बाबा मला माहीत आहे मुलगा नसल्याचं शल्य तुम्हाला नेहमी बोचत राहतं, पण पण बाबा मी शिकून खूप मोठी होईल, तुम्हाला मुलगा नाही याचं कधीही दुःख जाणू देणार नाही, विश्वास ठेवा माझ्यावर. असं म्हणून क्रांती आपल्या आईबरोबर निघून गेली. त्या स्वयंपाक खोलीत गेल्या, जेवल्या आणि आपल्या वडिलांना ताट नेऊन दिलं. क्रांती मनामध्ये कोंडलेल्या भावनांसोबत असेच काही दिवस गेले. क्रांतीच्या शाळेमध्ये सत्काराला तिचे बाबा गेले नाही, पण आई मात्र मोठ्या धाडसाने आणि आत्मविश्वासाने गेली. तिथे त्यांनी क्रांतीच्या शिक्षकांना विचारून चौकशी केली की माझ्या क्रांतीला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, तिला नोकरी करायची आहे. तेव्हा शिक्षकांनी तिला आरोग्य सेवक या पदाच्या परीक्षेसाठी बसवले. क्रांती अर्थातच हुशार होती, आरोग्य सेवक पद तिने सहजच मिळवले. तिला नोकरी लागली. नोकरी लागल्यानंतर इकडे तिच्या वडिलांना तिला पुढे शिकवायचे नसल्यामुळे ते तिच्या लग्नाची गडबड करत होते. स्थळ शोधू लागले.
क्रांतीने पहिला पगार आपल्या वडिलांसमोर धरला आणि म्हणाली, बाबा मला नोकरी लागली आहे. तुम्हाला माहीत आहे, मी ज्या गावामध्ये नोकरी करते तिथले सगळे डॉक्टर्स, सगळे माझे अधिकारी, सगळेजण माझं कौतुक करतात आणि म्हणतात की क्रांती म्हणजे अस्सल सोनं आहे, सोनं, किती हुशार आहे, किती चुनचुनीत आहे. पण बाबा, मला दुसऱ्यांनी केलेलं कौतुक नको आहे, दुसऱ्यांची शाबासकी नको आहे. बाबा, लहानपणापासून माझं मन फक्त वडिलांच्या प्रेमासाठी आसुसलेलं आहे. फक्त तुम्ही एकदा मला जवळ घ्या, माझ्या पाठीवरून हात फिरवा आणि एकदाच म्हणा ना, शाब्बास रे माझ्या वासरा, शाब्बास. मला खूप बळ येईल बाबा. आता बघा ना, माझा पगार सुरू झाला आहे. रुपाली आणि दीपिकाचं शिक्षणाची तुम्ही काळजी घेऊ नका. आता मी शिकवेन त्या दोघींना, तुम्हाला काही खर्च नाही बाबा. परंतु क्रांतीच्या वडिलांच्या डोक्यात काही प्रकाश पडत नव्हता. ते म्हणाले की आता तुला नोकरी लागली, तुला पगार मिळतो, पण तुझं लग्न झाल्यावर या पगारावर हक्क कोणाचा? आमच्या जावयाचा, म्हणजे तुझ्या नवऱ्याचा. कशाचं आलंय ग पोरीचं शिक्षण आणि पोरीची नोकरी, हो तिकडं. असं म्हणून पुन्हा त्यांच्या मनामध्ये जे मुलाच्या हव्यासाची आग होती ती विझवण्यासाठी त्यांनी पटकन चप्पल घातली आणि बेधडक गेले ते दारूच्या दुकानात. क्रांतीचा हर्षरंगी सप्तरंगी इंद्रधनू जो पहिला पगार झाल्यावर झालेला आनंद आहे तो त्यांच्या काळवंडलेल्या विचारांच्या ढगाआड क्षणार्धात गेला. क्रांती नाराज होऊन बसली होती. तेवढ्यात त्याच्यावर फोन आला. तो फोन तिने उचलला आणि पलीकडची बातमी ऐकली, ते मटकन खुर्चीत बसली. तिची आई गडबडीने आली, काय झाले? तेव्हा तिकडून बातमी होती की क्रांतीच्या वडिलांचा अपघात झालेला आहे. खूप मोठा ॲक्सिडेंट असल्यामुळे जवळच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना धरलेले नाही. त्यांना गडबडीने नांदेडच्या म्हणजे जिल्ह्याच्या हॉस्पिटलमध्ये नेलेले. त्यावेळेस साधनाताई रडू लागले, पण क्रांतीने आपल्या आईला धीर दिला. क्रांती म्हणाली, रात्र खूप झाली आहे, रुपाली आणि दीपिकाला घेऊन तू आजची रात्र घरीच राहा, मी जाते तिथं, काहीच काळजी करू नको. सगळे डॉक्टर्स माझ्या ओळखीचे आहेत, जे काही ऑपरेशन करणारे डॉक्टर आहेत त्यांना मी जाऊन भेटते आणि आपल्या वडिलांना काहीच होऊ देणार नाही, विश्वास ठेव माझ्या. असं म्हणून क्रांती गडबडीने जिल्ह्याच्या हॉस्पिटलला गेली. जेव्हा तिथल्या डॉक्टरांनी क्रांतीला पाहिले तेव्हा त्यांना विश्वासच बसला नाही की एवढ्या हुशार आणि चुनचुनीत मुलीचे वडिलांचा ॲक्सिडेंट आणि तेही दारू पिऊन झाला. त्यांना फार वाईट वाटले. पण क्रांतीचे वडील आहेत म्हणून डॉक्टरांनी खूप शर्तीचे प्रयत्न केले आणि क्रांतीच्या वडिलांचा जीव वाचला. त्यांना काही दिवस I C U मध्ये ठेवले आणि नंतर जनरल वॉर्डमध्ये आणण्यात आले. क्रांती आपल्या आईला धीर देत वडिलांचं सर्व काही करत होती. वेळच्या वेळी त्यांना औषधं देणे, सलाईन लावणे, त्यांचे रक्त चेकअप करायला नेणे, ड्रेसिंग करणे, ज्यूस आणून देणे, त्यांचे अंग पुसणे, सर्व काही करत होती आणि तेही आपल्या आईला धीर देत देत करत होती. पाच सहा दिवस गेले. क्रांतीचे वडील आता स्वतःच्या पायावर उभे राहू शकत होते.
क्रांती बाहेर गेली होती आणि तिची आई वडिलांच्या उशाशी बसून होती. तेव्हा बाजूच्या कॉटवर एक वयस्कर गृहस्थ होते. पाच सहा दिवसापासून क्रांती आपल्या वडिलांसाठी जे जे करत आहे ते ते निरखून पाहत होते. तेव्हा ते वयस्कर गृहस्थ म्हणाले, फार नशीबवान आहेस पोरा, अशी पोरगी तुला देवानं दिली. त्यावेळेस क्रांतीच्या वडिलांच्या डोक्यातून काही गेलेलेच नव्हते. ते म्हणाले, कशाचं आलंय नशीब? नशीब असलं असतं तरी एखादं पोरग झालं असतं मला, तीन पोरीच आहेत आम्हाला, कशाचं आलंय नशीब, उगं जगायचं म्हणून जगायचं. त्यावेळेस ते गृहस्थ म्हणाले, अरे काय करतो पोरग घेऊन, मला चार पोरं आहेत, माझा वट्ट्यावरून पडून पाय फ्रॅक्चर झालता, पायाचं ऑपरेशन झालंय, रोज एक पोरग येऊन डबा देऊन जात होत. आठ दिवस झालं डॉक्टर फोन करून घरी सांगतात, बरे झालेत घेऊन जा, बरे झालेत घेऊन जा. एक बी पोरग डबा बी द्यायला याय नाही, न्यायला बी याय नाही. चौघामध्ये भांडणं चालू आहेत, नेणार कोण आणि कुणाच्या घरी ठेवायचं. त्याच्यामुळं मी बघतोय तुझी पोरीचा किती जीव आहे र तुझ्यावर, सोनं आहे र सोनं, तवाच वळख जरा लेकराला. असं म्हणल्यानंतर क्रांतीच्या वडिलांच्या डोळ्यापुढून ज्या ज्या घटना झाल्या त्या त्या सर्व सरकू लागल्या आणि त्यांना खरंच वाटलं, खरंच आपली मुलगी आपली एवढी सेवा करते आणि तरीही आपण समाजामध्ये जे वंशाला दिवा पाहिजे, आपल्याला मुलगा नाही, नातेसंबंधांनी जे बिंबवलं त्याचाच विचार करत आहोत. असं म्हणून क्रांतीविषयी त्यांच्या मनात मायेचा पाझर फुटला होता. त्याच वेळेस क्रांती दारामध्ये येऊन आपल्या आईला म्हणाली, आई डॉक्टरांनी डिस्चार्ज दिलेला आहे आणि घरी जायला सांगितलेलं आहे, तू बॅग भरून ठेव, मी ॲटो बोलवून आणते. आणि असं म्हणून ती दारातून वळणार तेवढ्यात तिचे लक्ष आपल्या वडिलांकडे गेले. क्रांतीचे वडील क्रांतीकडे कौतुकाने भरलेल्या डोळ्यांनी डोळे भरून पाहत होते. क्रांतीची आणि ती त्यांची नजरानजर झाली. क्रांतीला आपल्या वडिलांची नजर कळाली की एवढ्या दिवसांनी माझे वडील आज मला पहिल्यांदा प्रेमाने पाहत आहे. तिने एक स्मित हास्य दिले आणि पटकन वळाली तो ॲटो बोलवायला. पण तिच्या डोळ्यासमोरून आपल्या वडिलांचे कौतुकाने भरलेले डोळे सरकत नव्हते. तिने मनामध्ये विचार सुरू केला की इतक्या दिवसापासून जे मी माझ्या वडिलांकडून अपेक्षा करत होते, मला जवळ घ्यावं, माझ्या पाठीवर शाबासकीची थाप टाकावी आणि आत्मविश्वासाने म्हणावं की माझी क्रांती खरंच शाब्बास, तू अशी वागलीस की समाजामध्ये मला मुलगा नाही याचं दुःख नाही आणि आता घरी गेल्यानंतर नक्कीच माझे वडील मला जवळ घेतील, बाबा मला जवळ घेऊन पा लाडाने पाठ थोपटतील, हे तिच्या मनात विचार चालू होते. ती रस्त्यावर उतरली आणि ॲटोकडे चालली, पण भरधाव वाहणारा रस्ता दिसला नाही आणि एक ट्रक येऊन तिला धडक देऊन क्षणात चिरडून गेला. क्रांती आज रक्ताच्या थारोळ्यात पडली होती आणि शेवटची तिची किंचाळी होती, बाबा. तिने आर्त साथ घातलेली वडिलांच्या काळजापर्यंत नक्कीच पोहोचली. थरथर थरथर करत उठत तिचे वडील खिडकीत आले आणि त्यांना दिसली ती आपली क्रांती.
क्रांतीचे आज प्राण गेलेले होते, पण डोळे उघडेच होते, सताड उघडे होते. जणू ते म्हणत होते की बाबा तुमची ती नजर मला पाहायची आहे, बाबा माझ्या जवळ या, बाबा माझ्या जवळ या. क्रांतीची वड आई जवळ येऊन म्हणू लागली, बघा शेवटी सुद्धा ती तुम्हाला डोळे भरून पाहण्यासाठी डोळे उघडे ठेवून गेली आहे. साधनाताई चक्कर येऊन पडल्यानंतर कसे बसे क्रांतीचे वडील जवळ आले आणि म्हणाले, शब्बास माझ्या वासरा, शब्बास शब्बास पोरी, तू मला दाखवलेस की पोरगी जन्मदात्या बापाची आई होऊ शकते. तू माझी आई झालीस, मृत्यूच्या दारातून वढून मला आणलंस आणि आज आज तूच हे रस्ता सोडून चाललीस पोरी, शब्बास. असं म्हणून प्रदीपरावांच्या डोळ्यातून अश्रू वाहून तिचं कौतुक करू लागले. काही दिवस असेच गेले. प्रदीपरावांना जे दारूचं व्यसन लागलं होतं ते व्यसन त्यांनी सोडून दिलं. क्रांतीने जो त्यांना मार्ग दाखवला होता त्या मार्गावर ते चालण्याचा प्रयत्न करून दिला करू लागले. त्यांनी टेलर काम करत होते ते सोडून दिले होते, कारण मुलीच आहे. ते पुन्हा नव्या जोमाने टेलर काम करू लागले. त्यांनी ठरवलं की माझ्या रुपाली आणि दीपिकाला मी खूप शिक्षण देणार. आणि त्यांनी रुपाली आणि दीपिकाला शिक्षण देऊन एकीला तहसीलदार तर एकीला पी एस आय केली. मित्रांनो, समाजामध्ये जी जाचक रूढींची परंपरा आहे, जो विळखा आहे, तो क्रांतीमुळे थोडा थोडा सैल होण्यास सुरुवात झाली होती, परंतु अजूनही पूर्णपणे ती सैल झाली नव्हती. आणि क्रांती एक धगधगती मशाल होऊन समाजातल्या सर्व आई आणि वडिलांच्या मनात तेवत राहिली की मुली ही मुलांपेक्षा कमी नसतात, त्यामुळे मुलींनाही शिक्षण द्या, मुलींनाही शिक्षण.
अतिशय.